नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर एक कोलगेट स्माईल ताईसाठी, एक कोलगेट स्माईल युनिव्हर्ससाठी आणि एक कोलगेट स्माईल स्वतःसाठी. हसत राहा. सगळ्यात छानपैकी साबणाच्या व्हिडिओला मी तुम्हाला सांगितलं तर खूप साऱ्या कमेंट करा, पण फक्त 3 कमेंट साबणांवर आल्या छान छान मोठ्या मोठ्या, बाकींनी कमेंट केल्या नाहीत. तर साबणाच्या व्हिडिओला अजून कमेंट करा. आपले सोप जे ब्युटी सोप आहेत ते प्लस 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 आहेत, सर्टिफाईड आहेत, सरकार मान्य आहेत, pH level, बिना पॅराबिन, बिना असं काही त्याच्यात नाही आहे. तुम्ही फक्त स्वतःच्या स्किनला ब्युटिफुल करण्यासाठी तुम्ही बाजारात जाल, एखादा सोप उचलून आणाल आणि त्यांना आंघोळ कराल, त्याच्यातनं फक्त शरीर स्वच्छ होत असतं. पण आपल्या सोपमध्ये देत आहे मी तुम्हाला हिलिंग पॉवर, रेकी वर ब्युटी स्विचवर्ड वर काय एंजल नंबर, त्याच्यामध्ये सगळं काही देत आहे. परिपूर्ण ते ब्युटी सोप आहेत. घरात जे कुणी रेमेडीज करत नाहीत, जर तुमच्या पतीचा बुधग्रह खराब आहे आत्ता, राहू केतू खराब आहे आत्ता, आणि ते जेव्हा काहीच रेमेडी करायला मागत नाही, तर अशा काही गोष्टी असतात ग्रहांच्या की त्या फक्त आपणच केल्या तरच त्याचा फायदा होतो. म्हणून यासाठी मी हे ब्युटी प्लस असे ग्रह नक्षत्र एंजल सोप काढलेले आहेत. का तर तुम्हाला डबल तिबल चौबल धमाका व्हावा. आजकालच्या धकाधकीच्या जीवनामध्ये आंघोळ करून सुद्धा फायदा होतो हे लोकांना नक्की कळावं, त्यासाठी आहे. ज्यांचे पती रेमेडी करत नाहीत, मुलं रेमेडी करत नाहीत, लग्नाची मुलं आहेत पण रेमेडी करत नाहीत, केसर सोप देऊन टाका त्यांना आंघोळीला, काही बोलू नका, आपोआप त्यांचं काम होणार आहे. त्यासाठी हा ब्युटी सोपचा किट आहे आपल्याकडं. मला थोडे दिवसामध्ये त्याची हे वाढवावी लागणार आहे, किंमत वाढवावी लागणार आहे, नाहीतर कुरिअर चार्जेस वाढवावे लागणार आहेत. कारण 5 साबण एकत्र झाले की कुरिअर चार्जेस माझे पुढं जात आहे 150पर्यंत आणि मग मला काहीच राहत नाही आहे. तर सगळ्यांनी थोडंसं समजावून घ्यायचं, अर्धे चार्ज मी देते, अर्धे चार्ज तुम्ही द्या, असं करूया. आणि मग आपल्याला सोप विकायला खूप जणांना सोप आवडत आहेत. हैदराबाद, उत्तराखंड, कर्नाटका, सगळे सगळे आपल्या महाराष्ट्राच्या सगळ्या आजूबाजू, भारतभर नाही अमेरिकेत सुद्धा आपले सोप चाललेले आहेत आणि सगळ्यांना खूप आवडत आहेत. शिया बटरनं हे आहेत वर त्याच्यावर या सगळं असल्यामुळं लोकांना आजकाल हेच हवं आहे की कमी वेळेमध्ये आपल्याला कुठल्या तरी रेमेडीचं हे मिळावं, पुण्य मिळावं. त्यासाठी सोप धडाकेबाज चाललेले आहेत. त्यामुळं लवकर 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 सोप बुक करत जा, पुढच्या महिन्याचे पण सोप घेऊन ठेवत जा. ऐन वेळ सोप हे मी एका नक्षत्रावर तयार करते, त्यामुळं सारखे तयार करणं जमत नाही. एकदा लॉट केला 50चा तर मला थांबावं लागतं, ते नक्षत्र परत येऊस्तं. त्यामुळं फेसवॉशचं सुद्धा तसंच आहे. कुठलंही ब्युटी प्रोडक्ट्स, वांगचं क्रीम असू दे, क्लिन्झिंग मिल्क असू दे, अंडर आय सर्कल क्रीम असू, कोणतंही असू दे, कुठलीही गोष्ट माझ्याकडनं हिलिंग केल्याशिवाय, रेकी केल्याशिवाय तुमच्यापर्यंत जाणार नाही. त्यामुळं अर्थातच तुमच्या ब्युटीला चार चांद लागल्याशिवाय राहणार नाही आहेत. तुम्ही सुंदर तर दिसणार, वर त्यात तुम्हाला आत्मविश्वास येणार. मी काय काय करते ना ते तुम्हाला फक्त तुम्ही तुम्हाला ऊर्जा कशा पोचतायत हे तुम्हीच मला सांगायचं. तर सगळ्या ब्युटी प्रोडक्ट्सला सुद्धा भरभरून साथ द्या.
चला, आज काय घेऊन आले आहे मी तुमच्यासाठी खास, तर घेऊन आले तुमच्यासाठी कस्टमर आकर्षित करण्यासाठी दुकानामध्ये बसल्या बसल्या एखादा एंजल नंबर किंवा एखादा स्विचवर्ड द्या असं खूप जणांचं हे होतं, त्यासाठी हा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर दुकानात बसल्या बसल्या शेजारच्या दुकानात धंदा होतोय पण आपल्याला होत नाही आहे, शेजारच्या मशीनवाल्या ताईंकडं खूप ब्लाऊज शिवायला येत आहेत पण आपल्याकडे येत नाही आहे, शेजारच्या भाजीवाल्याकडे भाजी विकली जाते पण आपली जात नाही, अशा खूप साऱ्या तुमच्या कमेंट्स आहेत. त्यासाठी पॉवरफुल उपाय घेऊन आले तुमच्यासाठी, तो म्हणजे स्विचवर्ड आहे गिव अ काउंट. गिव काउंट हा मी मागं पण तुम्हाला हे सांगितलेला आहे. गिव काउंट आता कसा होतोय त्याचा मराठीत हे कळेना मला. GIVE मी लिहून द्यायचा प्रयत्न करते तुम्हाला. GIVE आणि काउंट COULD count हा शब्द स्विचवर्ड आहे. तर हा स्विचवर्ड परत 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 रिपीट करायचा आहे. Give a count, give a count, give a count असा त्याचा हे होतो. तर कितीही वेळा तुम्हाला वाटलं आत्ता आपल्याला गिराईक होत नाही आहे तर तुम्ही हा स्विचवर्ड चालू करू शकता. तुम्ही मोबाईलवर लिहून ठेवून तोच तोच म्हणू शकता, तुम्ही हा लिहू शकता आणि मनामध्ये हेच इंटेन्शन ठेवायचं की खूप सारे ग्राहक आपल्याकडे आले आहेत, खूप खूप सारी आपली विक्री होत आहे. त्यानंतर त्याचबरोबर एक दोन एंजल नंबर देत आहे की ते तुम्ही डाव्या हातावर लिहा किंवा वहीवर लिहून काढा 41 वेळा. हे एंजल नंबर काय आहेत तर व्यवस्थित ऐका आणि व्यवस्थित लिहा की पहिला एंजल नंबर आहे 54121. पहिला एंजल नंबर आहे 54121 आणि दुसरा एंजल नंबर आहे 19438. 19438. तर हे दोन एंजल नंबर आहेत. तर तुम्ही हे जेव्हा तुम्हाला धंदा कमी होतोय, व्यापार कमी होतोय असं वाटेल त्यावेळी तुम्ही डाव्या हातावर निळ्या पेननं लिहू शकता, वहीवर 41 41 वेळा त्याचा जप लिहू शकता. गिव अ काउंटसुद्धा तुम्ही बोलू पण शकता आणि लिहू पण शकता. अचानक धनलाभ, अचानक गिराईक वाढ, अचानक गोष्टी घडण्यासाठी हा पॉवरफुल नंबर आहे, पॉवरफुल स्विचवर्ड आहे, तर त्याचा वापर जरूर करून घ्या. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा बाय बाय.